कॉम्प्युटरचा इतिहास. आज कॉम्प्युटर टेबलावर मावेल किंवा हातात बसेल इतका छोटा जरी झालेला असला तरी एकेकाळी हाच कॉम्प्युटर अतिशय अवाढव्य होता. या पाठात आपण कॉम्प्युटरच्या इतिहासाबद्दल माहिती घेणार आहोत. सत्तर वर्षापूर्वी कॉम्प्युटर हे मानवी व्यक्तीला संबोधले जायचे. पाश्चिमात्य राजदरबारी कॉम्प्युटर या विशेष करून स्त्रिया असायच्या. क्लिष्ट गणिते करणे, प्रचंड मोठ्या माहितीची छाननी करणे हे त्यांचे मुख्य काम असायचे. लष्कराच्या तोफा, बंदुकांसाठी फायरिंग राऊंडचे तक्ते तयार करणे, खगोल वैज्ञानिकांसाठी अवकाश ग्रह ताऱ्यांचे पंचांग तयार करणे, कार्यालयीन कामकाजाचे तक्ते आधारित माहितीचे व्यवस्थापन करणे हे या महिला कॉम्प्युटरचे काम. आजचे कॉम्प्युटर हे अत्यंत प्रगत गणिते करणारे यंत्र आहे. म्हणूनच कॉम्प्युटरच्या इतिहासात विविध गणक यंत्रांचा व साधनांचा शोध हा महत्त्वपूर्ण मानला जातो. इसवी सन पूर्व तीनशे वर्षे बेब्लॉनियन्स ॲबॅकस नावाचे साधन वापरायचे. या साधनाच्या साह्याने बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशा गणिती प्रक्रिया करता यायच्या. कोणतीही व्यक्ती या ॲबॅकसच्या मदतीने अत्यंत वेगात गणिते करू शकायची. परंतु हे ॲबॅकस वापरायचे कसे याचे आधी प्रशिक्षण घेणे गरजेचे असायचे. आत्ताच्या ॲबॅकसमध्ये त्या मानाने बरेच सुधारणा झालेल्या आहेत. आत्ताच्या ॲबॅकसमधील खालचे पाच मणी हे हाताचे पाच बोटे दर्शवतात, तर वरील दोन मणी हे दोन हात दर्शवतात. आताच्या ॲबॅकसमध्ये तारेमध्ये ओवलेले मणी पूर्वीच्या ॲबॅकसमध्ये खाचेमध्ये ठेवून सरकवले जायचे. या मण्यांनाच त्या काळामध्ये लॅटिन भाषेत कॅल्क्युलस म्हणायचे. म्हणूनच तिथून पुढे गणिते करण्याला कॅल्क्युलेट हे नाव रूढ झाले. इसवी सन सोळाशे सतरा साली जॉन नेपियर्स या स्कॉटिश शास्त्रज्ञाने लॉगॅरिथमचा शोध लावला आणि त्या आधारावर त्याने नेपियर बोन्स हे साधन बनवले. बेरजेद्वारे गुणाकाराचा सिद्धांत नेपियर्सने मांडला. सायन्सच्या विद्यार्थ्यांचा लॉग टेबल तुम्ही पाहिलाच असेल. हाच तक्ता नेपियर्सने विशिष्ट पद्धतीने चौकोनी आयव्हरी पट्ट्यांवर कोरला, ज्याला पुढे नेपियर्स बोन्स असे म्हणू लागले. इसवी सन सोळाशे बत्तीसमध्ये इंग्लंडमध्ये स्लाइड रूलचा शोध लागला. गणिते करण्यासाठी हे साधन वैज्ञानिकांना खूप उपयोगी पडले. सत्तर ऐंशीच्या दशकापर्यंत शास्त्रज्ञ व गणितज्ञांद्वारे याचा सर्रास वापर होत होता. Abacus, Napier's bones, slide rule ही गणिते करण्याची साधने होती. यांचा वापर करण्यासाठी त्यांच्या आधी विशेष प्रशिक्षण घेण्याची गरज होती. गणिते करणाऱ्या विविध यंत्रांचा शोध आता आपण पाहू. इसवी सन सोळाशे तेवीसमध्ये जर्मन प्रोफेसर विल्हेम शेखार्ट या शास्त्रज्ञाने पहिले गिअरचा वापर करून कॅल्क्युलेटिंग क्लॉक नावाचे यंत्र बनवले. यातले गिअर्स लाकडापासून बनवलेले होते. शिखार्डने हे यंत्र तयार केल्यानंतर शिखार्डचा लवकरच मृत्यू झाल्यामुळे या यंत्रास फारशी प्रसिद्धी मिळू शकली नाही.
इसवी सन सोळाशे बेचाळीसमध्ये ब्लेज पास्कलने त्याच्या वयाच्या एकोणाविसाव्या वर्षी फिरत्या गिअरचा वापर करून पास्कलाईन नावाचे यंत्र बनवले. पास्कलचे वडील टॅक्स कलेक्टर होते. त्यांना गणित करताना मदत व्हावी म्हणून त्याने हे यंत्र तयार केले. हे यंत्र फक्त बेरीज करू शकायचे. गाड्यांच्या स्पीडोमीटरमधील किंवा वीज मीटरच्या रीडिंगमधील फिरत्या चकत्या तुम्ही पाहिल्या असतीलच, ज्यामध्ये पहिल्या चकतीचे दहा फेरे पूर्ण झाल्यानंतर त्यापुढील चकती एक घर पुढे सरकते. यालाच ओडोमीटर असे म्हणतात. या ओडोमीटरचा शोधच मुळात ब्लेज पास्कलने लावला. त्याचबरोबर probability theory, hydraulic press, syringe यांचा शोध देखील ब्लेज पास्कलनेच लावला. पास्कलच्या थोड्याच वर्षानंतर जर्मन शास्त्रज्ञ गॉटरफ्राईड लेबनिझने स्टेप्ड रेकनर नावाचे यंत्र बनवले. हे यंत्र बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या सर्व क्रिया करू शकायचे. विशिष्ट पद्धतीने खाचा पाडलेल्या ड्रमच्या आधारित हे यंत्र कार्य करायचे. इसवी सन अठराशे एक मध्ये फ्रेंच शास्त्रज्ञ जोसेफ जेकॉर्ड याने स्वयंचलित यंत्रमागाचा शोध लावला, ज्यात कापडाचे विविध पॅटर्न तयार करण्यासाठी छिद्रे पाडलेल्या लाकडी पट्ट्यांचा वापर केला जायचा. लाकडी पट्टीला जेथे छिद्र असायचे त्यातून रंगीत धागा यंत्रमागात जायचा व या छिद्रांच्या रचनेनुसार खाली कापडाचा पॅटर्न तयार व्हायचा. यातूनच आधुनिक कॉम्प्युटरला पंच कार्ड आणि शून्य व एक हे दोनच अंक असलेली बायनरी नंबर सिस्टीमची प्रेरणा मिळाली. जेकॉर्डने स्वतःच्या यंत्रमागाची खासियत सिद्ध करून दाखवण्यासाठी दहा हजार विविध पट्ट्यांचा वापर करून जेकॉर्डने स्वतःचे पोर्ट्रेट असलेले कापड आपल्या यंत्रमागावर तयार करून दाखवले. हेच यंत्रमाग पुढे युरोपच्या विकासाचे मुख्य स्रोत ठरले. गरीब देशातून कापूस, रेशीम आणायचे आणि त्यापासून तलम, आकर्षक कापड तयार करून पुन्हा त्याच देशात नेऊन विकायचे, हा त्यांचा मुख्य व्यवसाय बनला. इसवी सन अठराशे बावीस नंतर ब्रिटिश गणितज्ञ चार्ल्स बॅबेज याने जोसेफ जॅकॉर्डच्या पंच कार्डची प्रेरणा घेऊन प्रचंड मोठे डिफरन्स इंजिन बनवायला घेतले. हे प्रचंड खर्चिक असलेले डिफरन्स इंजिन बनवण्यासाठी इंग्लंड सरकारने पैसा पुरवला. दहा वर्षाचे अथक परिश्रम आणि प्रचंड पैसा खर्च करूनही प्रत्यक्षात हे यंत्र काही पूर्णत्वास जाऊ शकले नाही. परंतु यावरूनही खचून न जाता त्याने ॲनालिटिकल इंजिन बनवायला घेतले. हे एक वाफेवर चालणारे प्रोग्रामेबल मेकॅनिकल मशीन होते. आकाराने प्रचंड मोठे, ज्याला चालवायला सहा स्टीम इंजिनची आवश्यकता भासे. जॅकॉर्डच्या लाकडी पट्ट्यांपासून त्याने खरी प्रेरणा घेतली. प्रत्यक्ष अंकरूपी माहितीचे रूपांतर कार्डवर असणाऱ्या छिद्राच्या रूपात करता येऊ शकते हा सिद्धांत त्याने सर्वप्रथम मांडला. या कार्डवरील छिद्रांचीच पुढे बायनरी नंबर सिस्टम तयार झाली. कागदी पट्टीवर छिद्रे पाडून तो माहिती साठवायचा. माहिती साठवणाऱ्या विभागाला त्याने स्टोअर व माहिती प्रक्रिया करणाऱ्या विभागाला त्याने मिल असे नाव दिले.
आजच्या प्रगत कॉम्प्युटरमध्ये या तीनही गोष्टी आहेतच. बायनरी नंबर सिस्टम, स्टोअर म्हणजेच मेमरी आणि मिल म्हणजेच प्रोसेसिंग युनिट. म्हणूनच चार्ल्स बॅबेजला कॉम्प्युटरचा फादर असे संबोधतात. ॲनालिटिकल इंजिनसुद्धा पूर्णत्वास जाऊ शकले नाही, परंतु एडा बायरॉन नावाच्या लेडी सायंटिस्टने, जी बॅबेजची मदतनीस होती, तिने ॲनालिटिकल इंजिनसाठी शेकडो प्रोग्राम्स लिहून ठेवले आणि कॉम्प्युटरच्या इतिहासात पहिली कॉम्प्युटर प्रोग्रामर म्हणून अजरामर झाली. अमेरिका दर दहा वर्षाने जनगणना करते. सतराशे नव्वदसाठी अमेरिकन सरकारला जनगणना करण्यासाठी नऊ महिने लागले. तेच अठराशे ऐंशी साली जनगणना करण्यासाठी तब्बल साडेसात वर्षे लागली. वाढती लोकसंख्या हे त्यामागचे मुख्य कारण होते. वाढती लोकसंख्या कमी वेळेत मोजण्यासाठी सरकारला मशीनची गरज प्रकर्षाने जाणवू लागली. म्हणूनच जनगणना विभागाने असे मशीन बनवून देणाऱ्यास बक्षीस जाहीर केले, जे जिंकले हॉर्मन हॉलेरिथने. अठराशे नव्वद सालच्या अमेरिकन जनगणनेसाठी हॉलेरिथ या शास्त्रज्ञाने हॉलेरिथ डेस्क तयार केले, ज्यात पंच कार्डचा वापर केला जायचा. हे machine mechanical punch card reader होते, ज्यात पास्कलने शोधलेल्या ओडोमीटर तंत्रज्ञानाचा वापर त्याने केला. या होलेरिथच्या यंत्रामुळे अठराशे नव्वदची जनगणना फक्त तीन वर्षातच पूर्ण झाली आणि आधीच्या जनगणनेपेक्षा यावेळी जनगणनेचा खर्च पन्नास लाख डॉलरने कमी आला. हॉलेरिथने पुढे टी एम सी म्हणजेच टॅब्युलेटिंग मशीन कंपनी या कंपनीची स्थापना केली, जी पुढे I B M म्हणजेच इंटरनॅशनल बिझनेस मशीन या नावाने विकसित झाली. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात अमेरिकेला मेकॅनिकल कॅल्क्युलेटरची गरज प्रकर्षाने जाणवू लागली, कारण लढाऊ विमाने, दारुगोळा, बंदुका आणि तोफांचे फायरिंग, विविध बॉम्ब आणि त्यांचे स्फोट या संदर्भातील गणिते अत्यंत वेळखाऊ आणि प्रचंड किचकट होती. मानवी कॉम्प्युटरद्वारे केले गेलेल्या गणितांमध्ये खूप चुका व्हायच्या, ज्यामुळे प्रत्यक्ष युद्धातले अंदाज चुकायचे आणि ही गरज यशस्वीरित्या पूर्ण केली मार्क वनने. अमेरिकेत एकोणावीसशे चव्वेचाळीसमध्ये हार्वर्ड आणि I B M यांच्या भागीदारीत पहिला electromechanical programmable computer Mark one तयार केला गेला. हा कॉम्प्युटर इलेक्ट्रॉनिक नव्हता. यात स्विचेस, गिअर्स, फिरणारे शाफ्ट आणि क्लचेस होते. या मशीनचे वजन पाच टन होते. पाचशे मैल लांब भरेल एवढी वायर यात वापरली गेलेली होती. याची उंची आठ फूट आणि लांबी एक्कावन्न फूट होती. यातील पन्नास फूट लांब शाफ्ट व इतर गिअर्स फिरवण्यासाठी पाच हॉर्सपॉवरची इलेक्ट्रिक मोटार यामध्ये वापरली गेली होती. मार्क वनने पंधरा वर्ष अविरत सेवा दिली.
या कॉम्प्युटरचे इनपुट म्हणजे लांब पंच केलेल्या कागदी पट्ट्या असायच्या. लांब कागदी पट्टीवर कॉम्प्युटरच्या प्रोग्रामनुसार पंचिंग केले जायचे. नंतर हा कागदी रोल पेपर टेप रीडरला दिला जायचा. पुढे मार्क वन त्यावर प्रोसेस करून उत्तरे टाईपरायटरवर द्यायचा. या कॉम्प्युटरचे programming lady programmer Grace Hopper करायच्या. एकदा त्यांना पेपर टेप रीडरमध्ये मेलेली पाकोळी सापडली, ज्यामुळे सर्व मार्क वनचे काम ठप्प झाले होते. प्रत्यक्षात प्रोग्राममध्ये बग सापडण्याची ही पहिलीच घटना होती. त्यामुळे कॉम्प्युटरच्या प्रोग्राममधील चुका शोधून काढण्यालाच पुढे डिबगिंग हे नाव पडले. मार्क वन एका सेकंदात तीन ते चार बेरीज किंवा वजाबाकी करू शकायचा. त्याला गुणाकार करायला चार सेकंद आणि भागाकार करायला दहा सेकंद लागायचे. हा कॉम्प्युटर हजारो घटकांपासून जरी बनलेला असला तरी यात फक्त बहात्तर अंक साठवण्याचीच क्षमता होती. अमेरिकेत पेन्सिल्व्हेनिया विद्यापीठात एकोणावीसशे पंचेचाळीस मध्ये जॉन माउचली आणि जे प्रेस्पर एकर्ट यांनी पहिला इलेक्ट्रॉनिक कॉम्प्युटर तयार करायला घेतला, ज्याचं नाव होतं ENIAC, electronic numerical integrator and calculator. यातील इलेक्ट्रॉनिक घटक म्हणजेच व्हॅक्यूम ट्यूब. इनॅकमध्ये एकोणावीस हजार व्हॅक्यूम ट्यूबचा वापर केला गेला होता. येथून पुढे खऱ्या अर्थाने इलेक्ट्रॉनिक कॉम्प्युटरला सुरुवात झाली. एक खराब व्हॅक्यूम ट्यूब शोधणे म्हणजेच हजारो शक्यता तपासाव्या लागायच्या. इनिॲक नंतर EDVAC, ELIAC, ELIAC two, JOHNNIAC, MANIAC हे प्रचंड मोठे कॉम्प्युटर तयार केले गेले. यामध्ये सुद्धा व्हॅक्यूम ट्यूबचा वापर केला गेला होता. हे कॉम्प्युटर आकाराने प्रचंड मोठे होते. हे कॉम्प्युटर चालू असताना प्रचंड उष्णता निर्माण व्हायची. त्याचबरोबर त्यांना चालवण्यासाठी वीज देखील प्रचंड प्रमाणात लागायची. यांना थंड ठेवण्यासाठी विशिष्ट अशा एअर कंडिशनरची गरज भासायची. ही कॉम्प्युटरची सर्वात पहिली पिढी. आकार व किमतीच्या मानाने सर्वात जास्त, पण हे कॉम्प्युटर कार्यक्षमतेने आजच्या कॉम्प्युटरच्या तुलनेत सर्वात कमी होते. अमेरिकेमध्ये एकोणावीसशे पन्नास नंतर जॉन माउचली आणि जे प्रेस्पर एकर्ट यांनी पहिला व्यावसायिक इलेक्ट्रॉनिक कॉम्प्युटर तयार केला, ज्याचं नाव होतं युनिव्हॅक, युनिव्हर्सल ऑटोमॅटिक कॉम्प्युटर. यात प्रथमच मॅग्नेटिक टेपचा वापर करण्यात आला होता. व्हॅक्यूम ट्यूब नंतर इलेक्ट्रॉनिक्समध्ये सेमीकंडक्टरचा शोध लागला, ज्याद्वारे डायोड आणि ट्रान्झिस्टर्स बनवण्यात येऊ लागले. एकोणावीसशे पंचावन्न नंतर I B M कंपनीने कॉम्प्युटर क्षेत्रात प्रचंड प्रगती केली. या चित्रामध्ये डाव्या बाजूला तुम्ही ट्रान्झिस्टर पाहत आहात. हा ट्रान्झिस्टर व्हॅक्यूम ट्यूबच्या मानाने खूपच लहान, परंतु कार्यक्षमता व्हॅक्यूम ट्यूब सारखीच. ट्रान्झिस्टर्समुळे इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात खूप प्रगती झाली. पुढे कॉम्प्युटर्समध्ये सेमीकंडक्टर ट्रान्झिस्टर्सचा वापर करण्यात येऊ लागला. या ट्रान्झिस्टरमुळे कॉम्प्युटरचा आकार कमी तर झालाच झाला, पण त्याचबरोबर कॉम्प्युटरची कार्यक्षमताही वाढली. ही कॉम्प्युटरची दुसरी पिढी. या पिढीमध्ये माहिती साठवण्यासाठी मॅग्नेटिक टेपचा वापर केला जायचा. याचवेळी कॉम्प्युटरला आज्ञा देण्यासाठी कीबोर्ड तयार केला गेला.
इलेक्ट्रॉनिक शास्त्रज्ञांना हजारो ट्रान्झिस्टर्स एकाच पॅकेजमध्ये म्हणजेच आय सीमध्ये बसवण्यात यशस्वी झाले, ज्यामुळे कॉम्प्युटर क्षेत्रात खूपच प्रगती झाली. कॉम्प्युटरचा आकार अत्यंत कमी झाला. माहिती साठवण्यासाठी फ्लॉपी आणि हार्ड डिस्कचा वापर करण्यात येऊ लागला. आज्ञा देण्यासाठी कीबोर्ड व त्यानंतर माऊस शोधला गेला. कॉम्प्युटरचे कार्य टीव्ही सारख्या स्क्रीनवर बघता येणे शक्य झाले. कागदावर माहिती छापण्यासाठी प्रिंटर तयार केले गेले. ही कॉम्प्युटरची तिसरी पिढी. या तिसऱ्या पिढीमध्येच एकोणावीसशे सत्याहत्तर मध्ये ॲपल मॅक कंपनीने आय सीचा वापर करून रंगीत चित्रे व अक्षरे दाखवणारा कॉम्प्युटर तयार केला. हे कॉम्प्युटर फ्लॉपीवर चालायचे. ही कॉम्प्युटरची चौथी पिढी. लाखो ट्रान्झिस्टर्स एकाच मायक्रोचिपमध्ये बसून हे कॉम्प्युटर्स तयार केले गेले. कॉम्प्युटरच्या मेमरीची क्षमता व गणिते करण्याचा वेग प्रचंड प्रमाणात वाढला. कॉम्प्युटरमध्ये मल्टीमीडिया म्हणजेच उच्च प्रतीचे ग्राफिक्स, ऑडिओ, व्हिडिओ, ॲनिमेशन यांचा समावेश झाला. मॉनिटरवरील चित्राची सुस्पष्टता व वेग वाढला. कॉम्प्युटरमध्ये सीडीचा वापर होऊ लागला. त्याचबरोबर शिक्षणापासून ते संशोधनापर्यंत सर्वच क्षेत्रात कॉम्प्युटरचा वापर याच कारणामुळे वाढला, जिचं नाव होतं मायक्रोचिप. ही कॉम्प्युटरची चौथी पिढी. ही आहे कॉम्प्युटरची पाचवी पिढी. सध्याचे अत्यंत प्रगत कॉम्प्युटर. या पिढीमध्ये हातात मावेल इतका छोटा कॉम्प्युटर तयार झालेला आहे, ज्याला आपण पीसी म्हणजेच पर्सनल कॉम्प्युटर म्हणतो. या कॉम्प्युटरला तिसऱ्या पिढीपासून सुरुवात झाली. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी सालातील कॉम्प्युटर आणि आत्ताचा कॉम्प्युटर यात एक तुलना करून पाहू. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली होता I B M P C eighty आणि आत्ता आपण वापरत आहोत Intel Core I five. I B M P C एटीमध्ये microprocessor होता Intel eight zero two eight six आणि आताच्या कॉम्प्युटरमध्ये मायक्रोप्रोसेसर आहे इंटेल कोर I five. त्यावेळच्या कॉम्प्युटरचा वेग होता सहा ते आठ मेगाहर्ट्झ. आताच्या कोर I फाईव्हचा वेग आहे चोवीसशे मेगाहर्ट्झ. असे पाच कोर या मायक्रोप्रोसेसरमध्ये आहेत. I B M P सीची त्यावेळेस किंमत होती तीन लाख रुपयाच्या आसपास, म्हणजेच एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली. हे कॉम्प्युटर भारतात नव्वदच्या दरम्यान आले. त्यावेळेस याची भारतातील किंमत होती एक लाखाच्या आसपास. परंतु आज या I B M P C eighty म्हणजेच eight zero two eight six असलेल्या कॉम्प्युटरची आजची किंमत आहे केवळ पाचशे रुपये. तेच आज नव्या इंटेल कोर I five या कॉम्प्युटरची किंमत आहे जवळपास पन्नास हजार रुपये. I B M P C एटीमध्ये रॅम वापरलेली होती चार एम बी. आताच्या कॉम्प्युटरमध्ये रॅम आहे चार हजार एम बी. त्यावेळच्या कॉम्प्युटरमध्ये माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी फक्त फ्लॉपी असायची, जिची क्षमता वन पॉईंट टू किंवा one point four four M B होती. आताच्या कॉम्प्युटरमध्ये माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी बरेच वेगवेगळे पर्याय उपलब्ध आहेत, ज्यामध्ये pen drive, portable hard disk किंवा आता आपण डी व्ही डी वापरतो. ड्युएल लेअर डी व्ही डीची क्षमता आहे आठ हजार चारशे M B. I B M P C एटीमध्ये hard disk होती अवघी वीस एम बी. आताच्या कॉम्प्युटरमध्ये हार्ड डिस्क वापरली जात आहे दहा लाख एम बी, म्हणजेच जवळपास एक T B. I B M P C एटीची operating system होती एम एस डॉस, मायक्रोसॉफ्ट कंपनीने तयार केलेली डिस्क ऑपरेटिंग सिस्टम. आता आपण आत्ताच्या कॉम्प्युटरवरती ऑपरेटिंग सिस्टम वापरत आहोत एम एस विंडोज सेव्हन. त्यावेळी कॉम्प्युटरला मॉनिटर होता ज्याचं रिझोल्युशन होतं सहाशे चाळीस गुणिले तीनशे पन्नास पिक्सेल आणि हा मॉनिटर ब्लॅक अँड व्हाईट होता. आताच्या कॉम्प्युटरला जो एल सी डी मॉनिटर आपण जोडतो तो एल सी डी मॉनिटर चौदाशे चाळीस गुणिले नऊशे पिक्सेल्स या रिझोल्युशन्सचा आहे, ज्याची क्षमता मिलियन्स ऑफ कलर्स दाखवण्याची आहे. पन्नास वर्षापूर्वी कॉम्प्युटर बनवायला लाखो डॉलरचा खर्च यायचा. तेच आता हातात मावेल एवढा छोटा कॉम्प्युटर काही हजारातच मिळतो. परंतु आत्ताच्या हातात मावेल एवढ्या छोट्या कॉम्प्युटरची क्षमता त्यावेळच्या हॉल एवढ्या कॉम्प्युटरपेक्षा कित्येक पटीने जास्त आहे.